कंटिन्यू ठेवा. चढ चढतोय आपण, सेकंड गिअरमध्ये आहोत. 20च्या खाली तुम्हाला यायचं नाहीये. 20 किंवा 20 प्लसच ठेवायचं तुम्हाला. ओके, रेस द्या आता. एक लेन ठेवा. आपण डीएसके विश्वमध्ये हिल थोडंसं चढायला आहोत, नातळ्यात ना मळ्यात. एक लेन ठेवा राईटची. येस, राडा राडा राडा. पाहू शकता आपल्याकडे भोसले मॅडम, अर्चना भोसले मॅडम ड्रायव्हिंग करतायत. पाठीमाग आहेत अरविंद भोसले सर, राहायला आंबेगाव पठार. आपले व्हिडिओ पाहिले, ट्रेनिंग आवडलं आणि दोघांनीही आपला क्लास जॉईन केलेला आहे. मॅडम, कसं वाटतंय काय?
खूप छान वाटतंय, कॉन्फिडन्स आलेला आहे. अगोदरचा मी एक क्लास केला, बट त्यामध्ये मला एवढा कॉन्फिडन्स नव्हता, जो की आता सरांकडे क्लास लावून खूप छान चालू शकते हो.
आलेला आहे. Yes, thank you so much madam आणि सरांचा एक आंबेगाव पठारावर XYZ driving स्कूलमध्ये क्लास झाला. कॉन्फिडन्स हवा तसा आला नाही. आपले व्हिडिओ पाहिलं, ट्रेनिंग आवडलं आणि क्लास जॉईन केला. Thank you so much sir, madam. तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवून क्लास जॉईन केला. नक्कीच तुम्हाला गाडी छान चालव शिकवणार मी. रेस कंटिन्यू द्या. टर्न घेतोय आपण. थोडंसं लेफ्टला या. येस, वळवा. सेकंडच आहे बरं का, लक्षात ठेवा. अजून पण थर्ड चालणार नाही. येस, there is जेवढं वळवलं तेवढं स्टेअरिंग रिटर्न. येस.